नमस्कार, सहर्ष स्वागत. आज सादर करते मुक्तछंद रचना. शीर्षक आहे एकदा तरी. साता समुद्रापार माझं लेकरू हाय, साता समुद्रापार माझं लेकरू हाय, हे सांगताना तिच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या अधिकच खुललेल्या. हे सांगताना तिच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या अधिकच खुललेल्या. तिच्या एकटेपणाची खंत नसावी का तिला? तिच्या एकटेपणाची खंत नसावी का तिला? हा प्रश्न प्रत्येकाला, कदाचित तितकाच तिलाही. असह्य झालेले हात, कृश झालेलं शरीर. असह्य झालेले हात, कृश झालेले शरीर. वाटेकडे एकटक बघणारी अस्वस्थ नजर. ती मात्र शेवटपर्यंत थकली नसावी कदाचित. तोंडसुख घेणाऱ्या कित्येकांच्या जिभेला लगाम लावणारी ती. तोंडसुख घेणाऱ्या कित्येकांच्या जिभेला लगाम लावणारी ती. थकली होती जरूर, पण तरीही होती वाघीण. आज मात्र घायाळ वाघीण अंतर्मनातून जखमी. आज मात्र घायाळ वाघीण अंतर्मनातून जखमी. परतीच्या वाटेला लेकरू विसरलं की काय? परतीच्या वाटेला लेकरू विसरलं की काय? असे कैक प्रश्न मनात घेऊन उभी. तशी उत्तरेही आतुरलेली, तशी उत्तरेही आतुरलेली, कानाजवळ घोंगावणारी. तिने दूर लोटलेल्या वास्तवाची काहीशी साक्षीदार. इतके दिवस जपून ठेवलेलं पत्र मोठ्या धाडसाने पडलं टपालात. इतके दिवस जपून ठेवलेलं पत्र मोठ्या धाडसाने पडलं टपालात. तसा खास मजकूर नव्हताच ग कविते, तसा खास मजकूर नव्हताच ग कविते. एक पण काळीज पिळवटून टाकणारे शब्द. एक आई काय सांगेल? एक आई काय सांगेल? थरथरत्या हातांनी लिहिलेलं होतं, भेटशील का रे एकदा तरी? थरथरत्या हातांनी लिहिलं होतं, भेटशील का रे एकदा तरी? आता लाकडे जातील सरणावरी, आता लाकडे जातील सरणावरी. धन्यवाद.